नमस्कार मंडळी, मी स्मिता. आम्ही रामदऱ्याच्या एका देवळात जाऊन आलो. रामदरा हे स्थळ उरळी पुण्यापासून 35 ते 40 किलोमीटरवरती आहे. उरळी कांचनपासून एक 8-10 किलोमीटरवर बरं का. तर हे देऊळ जे आहे ते शंकराचं मंदिर आहे, 100 वर्ष जुनं, आणि ते आहे एका तलावामध्ये बरं का. मस्त तलावमध्ये झकास मंदिर आणि त्याच्या आजूबाजूनं इतकी झाडी आहे, बन आहे, अक्षरशः बांबूचं बन आहे आणि इतर मोठमोठाले वृक्ष, त्याच्या भोवती बसायला केलेले पार. खूपच नयनरम्य मंदिर आहे आणि तिथे आम्ही जाऊन आलो. तर जायचा रस्ता कसा आहे तर थोडा संपूर्ण पुणं म्हणजे रस्ता एकदम मस्त आहे, फक्त थोडं एक 5-6 किलोमीटर आत जायचं आहे फाट्यापासून. तो रस्ता थोडासा बेताचा आहे, पण इतका काही वाईट नाही, त्रास देणे इतका काही वाईट नाही आहे. आणि तिथं गेल्यानंतर खायची काय सोय आहे तर खायला तिथे 2-3 अशी टपरी वजा हॉटेल आहेत बरं का, की जिथं भाकरी भाजी मिळते, मिसळ मिळते, वडे मिळतात बरं का, अशा टाईपचं सगळं मिळतं, उसाचा रस मिळतो. तसं बऱ्यापैकी खायला सगळं मिळतं, पण पॉश हॉटेलसारखं काही नाही. साधं आपलं पोहे, मिसळ, उपीट ह्या टाईपचं मिळतं, पण छान मिळतं. आम्ही सगळेजणं इतके खुश झालो तिथे जाऊन. मंदिर इतकं सुंदर आहे, परिसर इतका सुंदर आहे की काय सांगू तुम्हाला. बघा आणि सांगा मला कसं वाटलं ते. आमची गाडी तिकडे पार्क केली आहे आणि आम्ही आता हे रामदऱ्याच्या देवळात चाललोय बरं का. कसलं मस्त सकाळची प्रसन्न वेळ.
चिखलदरा ते रामदरा,
<laughs> चिखलदऱ्याची ट्रिप छान झाली होती ना,
हा रामदरा आहे की नाही?
ती ट्रिप आपली छान झाली होती.
तुम्हाला काय वाटतं आम्ही एकटंच
मस्त झाडी आहे, सकाळची सुंदर वेळ आहे.
आता कसं आहे, मागच्या महिन्यात 8
हे पहा, पण इथं चढायला आहे बरं का 1-2 किलोमीटर, तेवढं लक्षात घ्यायला पाहिजे.
मंदिर पसंत आलं त्या हद्दीने मार्बल. हा, त्याच्याकडनं एक मंदिर त्यावेळेस म्हणजे मला 2-2.5 महिने लागते बनायला.
मागे मस्त डोंगर आहे, झाडी आहे समोर. वा, एंट्रन्स बरं का, चांगलं. पार्किंग पासून साधारण 1.5-1.75 किलोमीटर चालायला लागतंय. थोडासा चढ पण आहे. मंदिराचं दुरून पहिलं दर्शन कसलं भारी दिसतंय.
भारीच दिसतंय एकदम. हालूच नाही असं वाटतं इथून ना, नुसतं बघत उभं राहावं. चारी बाजूनी पाण्याने वेढलेलं आहे हे मंदिर आणि भरपूर झाडी आहे बरं का. कसलं नयनरम्य आहे. आ हा हा आ हा हा हा. त्या झाडांनी पसरलेले हात बघून असं वाटतंय चढून बसावं एखाद्या झाडावर. खूप लोक येत आहेत इथे. नजारे किती बघेल तेवढं खरंच मन असं भरतच नाहीये.
गायकवाड खाली जा बरं एकदा. राऊंड मारून या सगळं.
बऱ्यापैकी <laughs> बऱ्यापैकी पायऱ्या उतरायला लागतात बरं का. 15-20 असतील पण तरी मोठ्या आहेत पायऱ्या, पण उतरायला तर पाहिजेच. मंदिर खाली आहे थोडं बरं का. त्यांचं काय चाललंय ते खानपान चालू आहे. <laughs> मुखवास.
मुखहात काय मुखशुद्धी.
अरे
कुठे आहेत बायका अजून मागे?
सगळ्या पुढे गेल्या, मीच मागे सगळ्यात शेवट आले.
माने हा
नाही नाही, मानेबाई आहेत ना आत तिकडे.
आहेत की
गेल्या का खाली?
दर्शन घेऊन गेल्या मानेबाई.
नाही.
मंदिर असं खाली आहे बरं का.
हो.
आणि <laughs> हे पहा, इथं पुन्हा 4-5 पायऱ्या उतरायला लागतात.
व्हिडिओसाठी.
पहिल्या 15-20 उतरून आले. जरा वयस्कर लोकांना येणं शक्य आहे, फक्त जरा हळूहळू यायला पाहिजे. पण मस्त मोठं आणि दगडी मंदिर आहे. 100 वर्ष जुनं मंदिर आहे.
ही आता एंट्री आहे बरं का, इथून देवळात आत जायचं. मंडळी उतरून आल्यामुळं आता दमली आहेत, जरा विसावली आहेत.
अजून नाही आले. वाघबाई म्हणतात, तुम्ही म्हटलं दर्शन केलं तर हो बोलले, एवढ्या लवकर नाही आला होता.
कळसाचं केलं तरी पोचलं.
असू शकतं तसं.
मूर्तिकाम खूप सुरेख केलेलं आहे.
नाही आले असतील तुझ्या माहिती.
नाही, याचं सांगतात त्यांनी.
मग ते आले असतील तुझ्या, मी इकडे आला म्हणाला ना, मग त्यावेळी वाघबाई आले असतील.
नाही.
आणि शनिदेव पण आहेत. ही मुख्य मूर्ती दत्ताचं मंदिर आहे. खरंच लिंग सुद्धा आहे. हे राम लक्ष्मण सीता तिन्हीचं एकातच मंदिर केलं. कमानी कमानीचं देऊळ आहे हे, असं मस्तपैकी छान डिझाईन केलेलं आहे. मंदिरातून बरं का इकडे समोरचं बाहेरचं दिसणारं दृश्य बरं का,
जसं आलो तसंच जायचं आणि वाटेत
निर्मळ संथ वाहणारं पाणी,
चहा
किंवा तुम्ही सांगा किंवा हे 2000 रुपये घ्या बरं.
खरं शांत इतकं छान वाटतंय, काय सांगावं.
जाताना वॉशरूमला जायचं आणि बसमध्ये बसायचं. हा बरं, आता तिथे नाश्ता
प्रसन्न मंदिर इतकं सुरेख बनवलंय ना खरंच.
कसं आहे
सर्व संतांच्या मूर्ती केल्यात, श्लोक लिहिलेत छान छान.
नाही काय मागे बसले असते लोक.
म्याव, म्याव. वाघाची मंदिराच्या बाजूच्या पायऱ्या पाण्याकडे आहेत, पण तिकडून त्यांनी लॉक केल्यामुळे खाली जाता येत नाही. एकदम रम्य आहे. हा खरं एंट्रन्सकडं आहे, आम्ही जाताना पाहिला. आमचं सगळं तळ्याकडे लक्ष असल्यामुळे हत्तीकडे नंतर पाहिलं. हे इकडे बांबूचं बन आहे. वा वा, सुरेख, मस्त दाट सावली आहे बांबूची. बांबूचं वन आहे.
मला पोहे भिजवायचे.
ये बाई, बाई, तुम्ही काय लेडीज जेंट्स काही नाही बसत.
सोना काय वाई बारीक कांदा चिरग.
किती बसले समजतही नाही किती बसले.
सोना बाई उठ, तू तिथून बाहेर जात आत्या.
हे छोटंसं हॉटेल आहे बरं का देवळाच्या
कांदा निरवायच्या.
किती झाले आपण?
दारात.
1, 2, 3, 4,
तिथे
दर याच्यात घे.
4 4 8, 3 12.
उसाचा रस आणि खायला काय काय मिळते. अगदी छोटंसं हॉटेल आहे.
दर बाळा यात कांदा रे.
अरे तू ऑर्डर देतेस का?
आणि इथे
हा, हे आले.
काय करीत होती?
काय आहे तुमच्याकडे?
कांदा पोहे, कांदा भजी, वडापाव, मिसळपाव, वडा शांपण, बटाटा भजी.